Manraj Pratishthan आणि माॅं फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने Jogeshwari परिसरातील आनंदनगर न्यू लिंक रोड परिसरात मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे मनराज प्रतिष्ठानचे चारशे सत्ताविसावे मोफत आरोग्य शिबिर असून आरोग्यसेवा प्रत्येकाच्या दारापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने दिवाळी सणात देखील संस्थेच्या वतीने आपला आरोग्यसेवेचा उपक्रम कायम ठेवला आहे. या आरोग्य शिबिरात एकूण एकशे अडुसष्ट नागरिकांनी सहभाग घेतला. त्यापैकी एकतीस ज्येष्ठ नागरिकांची नेत्र तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले. एकतीस जणांची रक्त तपासणी, साखर तपासणी करण्यात आली, तर पंचावन्न जणांची अस्थमा तपासणी देखील यावेळी करण्यात आली. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर नेहा यादव, जालेंदर साळवे, विद्या यादव, हरकेश पांडे, आयशा खान यांनी महत्त्वाची जबाबदारी पार पाडली. तसेच Manraj Pratishthan सातत्याने आरोग्य शिबिराचं आयोजन करत असून सर्वसामान्य नागरिकांची सेवा करत असल्याबद्दल मा फाउंडेशनच्या संस्थापक अभिनेत्री जारा खान यांनी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांचा सन्मान केला. यावेळी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.